स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीमध्ये जे फिटनेस सर्टिफिकेट आहे, वैद्यकीय प्रमाणपत्र, ते तुम्हाला ग्राउंडसाठी तिथं लागणार आहे मित्रांनो. जर तुमच्याकडे हे प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला ग्राउंड देता येणार नाही. तर संपूर्ण जे अपडेट आहे, सविस्तर अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. 3 डॉक्युमेंट ते तुम्हाला लागणार आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि हे डॉक्युमेंट तुम्ही आताच काढून घ्या, ठीक आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर समोर बघू शकता तुम्ही मित्रांनो, लहान कुटुंबासाठी हे प्रतिज्ञापत्र, ठीक आहे. तुमचं नाव वगैरे येईल इथं, ठीक आहे. स्वाक्षरी लागणार आहे तुमची तिथं मित्रांनो. तसेच बघा पुढे हे जे प्रतिज्ञापत्र आहे आता वनरक्षक ग्राउंडसाठी जे महत्त्वाचं आहे, ठीक आहे. वनरक्षक भरतीच्या तुमच्या पदाच्या भरतीसाठी धाव चाचणीसाठी वचनपत्र आहे. बघा, vanrashak bharti 2023 मध्ये मी खाली सही करणार वचनपत्र लिहून देतो की vanrashak bharti 2023 मध्ये मी उमेदवार म्हणून आवेदनपत्र दाखल केले आहे, ठीक आहे. तर उपरोक्त भरतीच्या प्रक्रियेचा भाग म्हणून शारीरिक क्षमता धाव चाचणीमध्ये 5 किलोमीटर पुरुष उमेदवार 30 मिनिटं, 3 किलोमीटर उमेदवार स्त्रिया 25 मिनिटात पूर्ण करण्याच्या धाव चाचणीमध्ये मी स्वइच्छेने सहभागी होत असून सदरहू धाव चाचणीकरिता मी शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे. उपरोक्त शारीरिक क्षमता धाव चाचणी दरम्यान माझी शारीरिक किंवा कोणत्याही प्रकारची हानी झाल्यास त्या शासन जबाबदार राहणार नाही. बघा, हे तुमचं वैद्यकीय प्रमाणपत्र याच्यात लिहून दिलेलं आहे, ठीक आहे. असं तिथं तुमचं सही वगैरे तिथं तुम्हाला हे लागणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो पुढे बघू शकता तुम्ही, ठीक आहे. बघा, हे झाल्यानंतर तुम्हाला हे जे प्रमाणपत्र आहे त्याच्यावर शारीरिकदृष्ट्या, ठीक आहे, उमेदवारांचे नाव वगैरे जे तुमचा फोटो वगैरे लागेल. धाव चाचणीचे वनरक्षक गट क संदर्भात आहे मित्रांनो, ठीक आहे. धाव चाचणी पूर्ण शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्यास त्या वैद्यकीय प्रमाणपत्र, वैद्यकीय अधिकारी जे आहे मित्रांनो, तुमचं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे मित्रांनो, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही हे काढू शकता मित्रांनो, ठीक आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे तुमचे जे डॉक्टर असतील त्यांची सही शिक्का वगैरे इथं लागणार आहे मित्रांनो, ठीक आहे. हे तुम्ही रेडी ठेवा, तुम्हाला हे 100% तिथं लागणार आहे म्हणजे लागणारच आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.